नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. आता आपल्यासाठी घेऊन आलो SRT बद्दल आनंदाची बातमी, कारण आम्ही येणार आहे आपल्या गावामध्ये SRT शिवार फेरी घेऊन. श्री चंद्रशेखर भडसावळे दादा यांच्या SRT शेती शाळा तंत्रज्ञान हे आम्ही आपल्या गावात घेऊन येणार आहोत आणि तिथे आम्ही शिकवू तुम्हाला की SRT कशी करायची. SRT म्हणजे न ना बिना ट्रॅक्टर, बिना नांगरणी, बिना खुरपणी, फक्त माल लावायचा आणि माल काढायचा आणि तोही चांगल्या प्रकारे. अशा प्रकारे चांगला Target एकरी 100 क्विंटल मकाचं नियोजन पूर्ण आपल्याला सांगणार आहोत. आम्ही येणार आहे, कुठे येणार आपण?
आम्ही येणार होतो श्री दत्तात्रय गडबड पाटील, राहणार छोटे वेल्हाणे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. फोन नंबर 9158022743.
आम्ही येणार आहे 30 तारखेला, 30 जानेवारी 2026ला, छोटे वेल्हाळे, तालुका पाचोरा, जिल्हा तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. श्री काय नाव सांगितलं?
श्री दत्तात्रय गडबड पाटील.
श्री दत्तात्रय गरबड पाटील यांच्याकडे 11 वाजता सकाळी. तर शेतकरी मित्रांनो, भाऊ तुम्हाला सांगणार आहे खताचं पूर्ण, जे घरच्या घरी आपण खतं बनवतो.
जे आपण अंकुश पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली जे आपण 052 34 60 20 12 61 13 40 13, micronutrient, amino acid, fulvic acid, आपण जे निविष्ठा घरच्या घरी रासायनिक खत आपण लिक्विड फॉर्ममध्ये तयार करतो, ते तुम्हाला आपण पूर्ण अंकुश दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगणार आहे ना. म्हणजे
तुमचं उत्पन्न डबल काढण्यासाठी आजूबाजूचे शेतकऱ्यांनी नक्की हजर राहा. छोटे वेल्हाळे गाव, तालुका पारोळा. धन्यवाद.